So hey guys, welcome back to our YouTube channel. तुमच्या परत नवीन स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर गायज, आज मी चाललोय महाआगमन सोहळा बघायला, ते पण लालबाग परळमध्ये. खूप दिवसानंतर मी हा ब्लॉग बनवतो, कारण की बोललो आजचा दिवस खूप स्पेशल आहे, कारण की खूप सारे गणपतींचा आगमन सोहळा आहे. तर तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये दाखवतो, तर शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब करा, ब्लॉगला लाईक करा. त्याला भेटू पुढे. लालबाग नगरी ही सगळी भरलेली आहे आगमनाने. सो गाईज, आता डोंगरीचा राजा निघेल थोड्या वेळातच. इथे एक जय मल्हार निघालाय. हे बघा, अजून एक ट्रॉली आतमध्ये चालली आहे. मी पण आता डोंगरीच्या राजाचे फुटेज दाखवतो तुम्हाला. खूप सुंदर मूर्ती आहे. मी आता त्यांच्या इंस्टाग्रामला बघितलं कशी काय मूर्ती आहे. तर डोंगरीचा राजा आहे, गोड गणपती आहे, परेलचा महाराज आहे, सगळे गणपती दाखवतो तुम्हाला ह्या ब्लॉग मध्ये, शेवटपर्यंत बघा. तो गाईज, तुम्ही आता बघितलं डोंगरीच्या राजाचा आगमन सोहळा, खूप गर्दी होती, खूप सुंदर मूर्ती निघाली. आता तुम्हाला दाखवतो गोड गणपती, परेलचा महाराज, शेवटपर्यंत बघा. हा आहे वर्कशॉप, इथूनच मोठे मोठे आगमन होतात. आता गेट बंद आहे. ही गर्दी बघू शकता तुम्ही. मोरया.
काय तुम्ही बघितलं, खूप चांगल्या पद्धतीने आगमन चालू आहे तिथे. बघा, आता ही एक मूर्ती निघाली. आता चंदनवाडी पण निघेल. अजून खूप साऱ्या मूर्त्या निघणार आहेत, ते पण दाखवतो शेवटपर्यंत बघा. आला आला गोड गणपती, गोड गणपती निघालाय. गोड गणपती. तो गाईस, गोड गणपती बघू शकता तुम्ही. सो गाईस, गोड गणपती बघू शकता तुम्ही माझ्या समोर आहे. तो गाईस, बघू शकता तुम्ही ह्या गर्दीत मंडळांच्या पोरांची कष्ट बघा, ट्रॉली कसे कसे घेऊन जातात ते. आता इथून एक गणपती येतोय. फर्स्ट टाइम फर्स्ट टाइम मी आलो अशा गर्दीमध्ये गणपतीचं आगमन बघायला.
खूप मी फर्स्ट टाइम आलो असं आगमनाला आणि खूप गर्दी आहे, पण बाप्पांचे आगमन एक नंबर होता. ते तुम्हाला दाखवतोय मी. खूप काही प्रयत्न करतो दाखवायच्या एवढ्या गर्दीत पण. तर त्याला तुम्हाला अजून गणपतीचे दर्शन हे देतो. काय बोलतो?
माझ्याकडे तीन तीन फुटेजेस उभे उभे तर तीन टाकावे लागतात. एक, दोन, तीन. एक वर गणपती, खालवर हिचा राजा आणि तो कोणता तरी एक होता. अरे इधर आवे जो अभी गणपति निकली है लाइट वाली पीछे. अभी ये जिधर है ना उधर ही जश्न हूँ मैं.
सो गाईज, आम्ही सर्व गणपती तुम्हाला दाखवले आणि मी पण बघितले, पहिल्यांदा बघितलं मी या गर्दीमध्ये, एवढ्या मुंबईच्या गर्दीमध्ये कसे गणपतीचे आगमन होतात, काय होतात, सर्व दाखवलं मी या ब्लॉगमध्ये. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. अजून खूप सारे गणपती निघत होते, पण मी जरा चाललो घरी, कारण की मी सकाळपासून आलेलो, तर मी दमून गेलेलो. तर बघू नेक्स्ट टाइम परत येईल, परत तुम्हाला दाखवेल. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, ब्लॉगला लाईक करा. चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.